आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जतचे नवनिर्वाचित नगरसेवक गौतम भाऊ ऐवळे यांचा जन्म भूमी माडग्याळ येथे भव्य नागरी सत्कार. जत नगर परिषद निवडणुकीत सर्वांचे लक्ष वेधलेल्या प्रभाग क्रमांक तीनच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून भारतीय जनता पक्षातून माननीय गौतम भाऊ ऐवळे यांनी दणदणीत विजय मिळवल्याबद्दल माडगेळकरांनी वाजत गाजत मिरवणूक व नागरी सत्कार केला. हा सत्कार सुरेश ऐवळे, विठ्ठल बापू निकम, सोमन्ना हाके, डॉक्टर चंद्रमणी उमराणे, लक्ष्मण कांबळे, डीएसपी ग्रुपचे अध्यक्ष दशरथ सावंत, प्रवीण सावंत, सोसायटी संचालक नागेश ऐवळे, युवा नेते कामन्ना बंडगर, राजू ऐवळे, इतर सर्व गावकरी यांनी केला. मूळचे माडग्याळ येथील रहिवासी असलेले गौतम भाऊ ऐवळे यांनी माडग्याळ येथील बौद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पूजन करून गावच्या वतीने सत्कार स्वीकारला. तसेच प्रवीण मेडिकलचे मालक प्रवीण सावंत यांनीही विशेष असा सत्कार केला. जत शहराच्या विकासात नेहमी अग्रेसर असणारे नेते म्हणून माननीय गौतम भाऊ ऐवळे यांचे नाव असल्याने जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे एक कट्टर समर्थक असलेला कार्यकर्ता सर्वसाधारण गटातून निवडून येऊन जत शहराच्या निवडणुकीत प्रस्थापितांना धक्का दिल्याने माडग्याळमध्ये जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मारुती कोरे, वीराप्पा निळे ढोबळे, पिराप्पा कांबळे, संगप्पा बंडगर, हणमंत नाटेकर आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.